वाघोदा तालुका रावेर येथे पहिल्यांदा रात्री नऊ वाजेपर्यंत चालले मतदान. सविस्तर असे की रावेर तालुक्यातील तसेच मुक्ताईनगर मतदारसंघातील मोठे वाघोदा येथे या विधानसभेच्या मतदानावेळी चक्क नऊ वाजेपर्यंत मतदान चालले. वाघोदा येथे रात्रीपर्यंत मतदानाचा हा प्रसंग मतदार ग्रामस्थांसोबत पहिल्यांदाच घडला. यावेळी टक्केवारी वाढल्याचेही चित्र दिसले. वाघोदा येथील केंद्रावर बूथ क्रमांक दहावर झालेली ही गर्दी रात्री नऊ वाजेपर्यंत होती. तसेच बूथ क्रमांक अकरावरही सात वाजेपर्यंत गर्दी होती. बूथ क्रमांक दहा यामध्ये मजूर वर्ग असल्याने कामावरून परतून मतदार मतदानासाठी आले. काही रांगेत थांबले तर काहींनी निश्वास घेऊन घरी जाणे पसंत केले. बूथ क्रमांक दहावर दुपारी दोन वाजेपर्यंत मतदार मतदान करून जात होते. चार वाजेनंतर मतदार घराबाहेर निघाल्यावर गर्दी वाढत गेली व रांग वाढतच गेली. नंतर तरी यापुढे निवडणुकीला बूथ क्रमांक दहाचे दोन भाग करावे व यात सुधारणा करावी अशी चर्चा मतदारांमध्ये रंगली होती. Maharastra Satyashodhak news, Kamalakar Mali.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.